एकदा जरा स्वतःचा विचार कर आणि बघ त्या दिवशी तू काय काय नाही केलं आईसोबत आणि अशा वेळी सुद्धा मी तुझी साथ दिली. आता एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा आई तुझ्यासाठी इथे का येईल आणि का ती माझं बोलणं ऐकेल, ज्याने तिचं एकसुद्धा बोलणं ऐकलं नाही. जरा तुझ्या डोक्यावर जोर टाक प्रतिमा. जर तुझ्यासोबत कोणी एवढं वाईट केलं असतं तर तू त्याच्यासाठी आपलं घरदार सोडून गेली असतीस का? नाही ना? मग आई तरी कशी येऊ शकते? त्यावेळेस प्रतिमा काहीच बोलली नाही आणि एकदम गप्प बसली. अरुण आणि प्रतिमाने दोघांनीही काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून अरुणने जेवण बाहेरून ऑर्डर केलं. दोघेही जेवून झोपले. आज एवढ्या दिवसानंतर प्रतिमाला आपल्या चुकीची जाणीव झाली होती की त्या दिवशी ती आपल्या सासूबाईसोबत खूप वाईट वागली होती. खरं तर प्रतिमा पहिल्यापासून शहरात वाढलेली होती आणि अरुणशी लग्न झाल्यावर ती अरुणसोबत त्याच्या गावी गेली. काही दिवस गावात राहिल्यानंतर प्रतिमाला प्रत्येक गोष्टीत अडचण येऊ लागल्या आणि सासू सासऱ्यांपासून वेगळे होण्यासाठी प्रतिमा प्रत्येक गोष्टीवर नाराज होऊ लागली होती. तिला विनाकारण राग यायचा. कुठल्याही चुकीशिवाय आपल्या मनानुसार ती उलट बोलायची आणि कोणत्या ना कोणत्या गोष्टीला घेऊन ती नेहमीच घरामध्ये भांडणं करत राहायची. तिच्या या वागणुकीमुळे तिच्या सासूबाईंनी तिच्या सोबत बोलणं बंद केलं होतं. परंतु तरीही प्रतिमाने तिच्या सासू सासऱ्यांना काही सोडले नाही, कारण तिची इच्छा होती की कसंही करून अरुणने तिला आपल्यासोबत घेऊन गेलं पाहिजे. एके दिवशी प्रतिमाच्या सासूबाई आराम करत होत्या तेव्हा प्रतिमा काहीही कारण नसताना चिडचिड करू लागली. ती बोलू लागली की घरात सगळं काम मीच करत राहू का? जेवणाच्या टाईमला तर सगळे पुढे पुढे येतात आणि काम करायला तर कोणाचंच मन करत नाही. आता एवढं पण वय झालेलं नाही आहे, तरीही बघावं तेव्हा बेडवर झोपायला पाहिजे. काही काम करायचं मन नाही करत. देवा, फक्त म्हातारपणात बेडवर झोपून राहिलं पाहिजे असं नाही की जर काम करू दे, ज्याने हातपाय चालत राहतील. म्हातारपणात हातपाय चालत राहिले तर चांगलं आहे, नाहीतर शरीराला गंज लागेल. एवढं सगळं बोलत प्रतिमा आपलं काम करत होती आणि तिला चांगलं माहीत होतं की तिच्या सासूबाई तिचं बोलणं ऐकत आहेत आणि ती जाणून बुजून आपल्या सासूबाईला हे सगळं ऐकवत होती. यावर सुद्धा प्रतिमाच्या सासूबाई तिला काहीच बोलल्या नाहीत. तर दुसऱ्या दिवशी प्रतिमाने आपल्या सासूबाई समोर जेवणाची प्लेट उचलली ते बघून प्रतिमाच्या सासूबाईंचा राग सातव्या आसमानावर चढला आणि त्यासुद्धा आता गप्प राहू शकल्या नाहीत.
त्या प्रतिमाला खूप ओरडल्या, परंतु प्रतिमा कोणाचे ऐकणाऱ्यातली थोडीच होती. ती तर दुसऱ्यांना स्वतः चार गोष्टी ऐकवायची. जसा प्रतिमाच्या सासूबाई तिला काही म्हणाल्या तर लगेच तिने त्यांना उलट उत्तर दिलं आणि म्हणाली, आई, म्हातारपणात एवढं खाऊन कुठे जाणार आहात? असं कोणतं पर्वत तोडता एवढं सगळं खायला पाहिजे? अरे थोडं कमी खात जा. पूर्ण दिवसभर घरात पडूनच असता तर एवढं जेवून तुम्ही जाड्या व्हाल, आजाराचं घर बनेल तुमचे शरीर आणि मग तुमच्यावर उपचार करायला दुनियाभरचे पैसे खर्च होतील. आणि मी सांगून ठेवते, मी ह्यांच्या खिशातून एक रुपयाही फालतू खर्च होऊ देणार नाही. या गोष्टीमुळे प्रतिमाच्या सासूबाई जास्तच रागावल्या आणि घरात खूप जोरात भांडण चालू झालं. जेव्हा संध्याकाळी अरुण घरी पोहोचला तेव्हा अरुणच्या समोर सगळ्या गोष्टी ठेवल्या. प्रतिमाने तेव्हा साफ साफ शब्दात सांगितलं की मला या म्हातारा म्हातारीसोबत नाही राहायचं, मला माझ्या नवऱ्यासोबत वेगळं राहायचं आहे. आणि या गोष्टीवर अरुणचे आईबाबासुद्धा काहीच बोलले नाहीत. त्यांनी सगळ्या गोष्टी अरुणवर सोडून दिल्या. ते अरुणला म्हणाले, तुला जे वाटतं ते तू करू शकतोस बाळा, आम्ही तुला कोणत्याही गोष्टीसाठी अडवणार नाही. आम्हाला असं वाटतं की आमच्यामुळे तुझा परिवार तुटू नये. तेव्हा अरुणने आपल्या बायकोची साथ दिली आणि तिला घेऊन शहरात आला आणि तेव्हापासून आजपर्यंत अरुण शहरामध्येच राहत आहे. तो परत कधीच आपल्या गावी गेला नाही. आता जवळपास या गोष्टीला एक वर्ष झाले आहे. मग अचानक आता तो आपल्या आईला कसे बोलावू शकत होता? ज्या आईबाबांकडे त्याने मागे वळून पाहिले नव्हते त्यांच्याकडे आज जाऊन तो कोणत्या तोंडाने आपले तोंड उघडून बोलणार होता? त्याला या गोष्टीची जाणीव होत होती की त्याने आपल्या आईबाबांबरोबर किती वाईट केले आहे आणि ह्या सर्व गोष्टींमुळे त्याचे आईबाबा त्याला माफ नाहीत करणार. म्हणूनच त्याने अगोदरच प्रतिमाला मनाई केली आणि आज सर्व गोष्टी आठवून प्रतिमाला सुद्धा जाणीव झाली की अरुण बरोबर बोलत आहे. ज्या सासू सासऱ्यांपासून वेगळे होण्यासाठी प्रतिमाने रात्रंदिवस घराला आखाडा बनवून ठेवले होते, आज त्या सासू सासऱ्यांकडे गेल्यावर ते बरोबर येतील का? त्यांना असे नाही वाटणार का की आपल्या स्वार्थासाठी आपण त्यांना इकडे बोलावत आहोत? जेव्हा त्यांची गरज नव्हती तेव्हा त्यांना एकदम वेगळे केले होते. त्यामुळे प्रतिमा अरुणला काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिमा आणि अरुण झोपेतून उठले. एवढ्यातच दारावरची बेल वाजली. तेव्हा प्रतिमा बाहेर पाहण्यासाठी गेली की कोण आले आहे. जसा प्रतिमाने दरवाजा उघडला तेव्हा तिला आश्चर्य वाटले, कारण अचानकपणे तिने दरवाजा उघडला तेव्हा तिने पाहिले की तिची सासू तिच्यासमोर उभी होती. प्रतिमाला काही क्षण तर काहीच समजत नव्हते.
मग तिने अरुणला आवाज दिला आणि म्हणाली, अरुण लवकर बाहेर ये, बघा दरवाजावर कोण आले आहे. प्रतिमाचा आवाज ऐकून अरुणसुद्धा धावतच दरवाजाजवळ आला आणि जसे त्याने आपल्या आईला समोर पाहिले त्याच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे झळकू लागला. लगेचच त्याने आपल्या आईला वाकून नमस्कार केला. तो खाली वाकला असताना त्याने प्रतिमाकडे पाहिले आणि तिलासुद्धा आईला नमस्कार करण्यासाठी इशारा केला. प्रतिमाने सुद्धा आपल्या सासूबाईंना वाकून नमस्कार केला आणि त्यांना आतमध्ये यायला सांगितले. आत आल्यानंतर प्रतिमाने त्यांना पिण्यासाठी पाणी दिले. पाणी पिल्यानंतर प्रतिमाची सासू निर्मलाताई उठल्या आणि उठून घरातील इतर कामे करू लागल्या. त्यांनी प्रतिमाला एका जागी बसण्यासाठी सांगितले आणि म्हणाल्या की आता इतर सर्व कामे मी स्वतः करेन. प्रतिमा एका जागी बसून प्रतिमाच्या सासूने पटापट सर्वांसाठी नाश्ता बनवला. जसे सर्वांनी नाश्ता केला मग लगेच निर्मलाताईंनी आपल्या मुलासाठी चपाती भाजी केली आणि त्याचा टिफिन भरला आणि प्रतिमाला खाण्यासाठी काही दिले. त्यांनी गावावरून प्रतिमासाठी खाण्यासाठी काही आणले होते. खूप काही वस्तू बनवून आणल्या होत्या जे डिलिव्हरीनंतर सर्व स्त्रियांना दिले जातात. प्रतिमाने आपल्या सासूबाईंनी दिलेले खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर ती आपल्या नवऱ्याकडे पाहू लागली. परंतु नवरा बायको दोघांपैकी एकाची सुद्धा हिंमत झाली नाही की आपल्या आईला काही विचारावे. तर इकडे निर्मलाताई कोणाबरोबरही जास्त न बोलता आपल्याच कामामध्ये व्यस्त होत्या. आज तर प्रतिमा सकाळपासून अंथरुणावरच बसून होती आणि अशीच संध्याकाळ झाली. तिच्या सासूने तिला अंथरुणावरून उठण्याची संधीच दिली नाही. तिला जेवणसुद्धा त्यांनी अंथरुणावरच नेऊन दिले आणि तिचे जेवण झाल्यावर जेवणाचे ताटसुद्धा निर्मलाताई स्वतः घेऊन गेल्या. आज प्रतिमाने स्वतःच्या आंघोळीशिवाय दुसरे कोणतेही काम केले नव्हते. एवढेच काय तर तिच्या मुलाची मालिश, त्याला आंघोळ सर्व काही प्रतिमाच्या सासूने निर्मलाताईंनीच केले होते. इकडे प्रतिमा हा विचार करून परेशान झाली होती की आज अचानक तिची सासू घरी कशी आली, त्यांना कोणी सांगितले? आणि अरुणसुद्धा हाच विचार करत होता. संध्याकाळी जेव्हा अरुण ऑफिसवरून घरी आला मग जेवण झाल्यानंतर तो आपल्या आईला म्हणाला, आई तू कशी आहेस आणि घरी सर्व कसे आहेत? निर्मलाताई मान हलवत म्हणाल्या, सर्व ठीक आहेत, जसे सोडून आला होतात सर्व तसेच आहेत. अरुण आपल्या आईबरोबर बोलत होता, परंतु निर्मलाताई त्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देत नव्हत्या. त्या लगेचच उठून किचनमध्ये निघून गेल्या. मग त्यांनी आपली किचनमधील सर्व कामे पूर्ण केली आणि त्या त्यांच्या रूममध्ये म्हणजेच गेस्ट रूममध्ये जाऊन आराम करू लागल्या.
दुसरा दिवस पण असाच निघून गेला. अरुणला अगोदरच त्याने केलेल्या चुकीविषयी लाज वाटत होती आणि आता तर आपल्या आईची नाराजी पाहून त्याला आपली चुकी अजूनच मोठी वाटू लागली होती. त्याच्या मनात खूप प्रश्न येत होते, परंतु तो आपल्या आईबरोबर जोपर्यंत नीट बोलू शकत नव्हता तोपर्यंत त्याच्या मनात चाललेल्या प्रश्नांची उत्तरे मिळणार नव्हती. म्हणून अरुणचे जेवण झाल्यानंतर जेव्हा निर्मलाताई आपल्या रूममध्ये गेल्या तेव्हा अरुणसुद्धा आपल्या आईच्या रूममध्ये पोहोचला आणि आपल्या आईचे पाय दाबू लागला. निर्मलाताईंनी डोळे उघडले आणि अरुणकडे पाहत म्हणाल्या, हे सर्व तू काय करत आहेस? तू जा तुझ्या रूममध्ये आराम कर, मला या गोष्टीची काही गरज नाही आहे. अरुण आपल्या आईची नाराजी समजू शकत होता आणि म्हणूनच तो आपल्या आईचे पाय पकडून रडू लागला. आई, मला माफ कर, मी केलेल्या चुकीचा मला खूपच पश्चाताप होत आहे, परंतु माझ्याकडे त्यावेळेला कोणताही रस्ता नव्हता. आणि तू सांग की या सर्व गोष्टींमुळे जर माझा संसार तुटला असता तर तू स्वतःला माफ केलं असतंस? त्यावेळेला माझ्यासाठी निर्णय घेणे सुद्धा खूप कठीण होते, पण तेव्हासुद्धा मी तुझे बोलणे मान्य करून निर्णय घेतला. मी दूर झाल्यामुळे जेवढे दुःख तुला झाले तेवढेच दुःख मला सुद्धा झाले. त्या दिवशी तू तुझ्या मुलापासून दूर झाली होतीस, मी सुद्धा त्याच दिवशी माझ्या आईबाबांपासून दूर झालो होतो. पण त्या दिवसापासून आजपर्यंत मी स्वतःला माफ नाही करू शकलो. आणि तूच मला सांगितले होतेस ना की आपल्या निर्णयाने जर आपला संसार तुटत असेल तर आपल्याला असाच निर्णय घ्यायला हवा ज्याने आपला संसार तुटू नये. हेच तुझे बोलणे मी लक्षात ठेवून निर्णय घेतला होता आणि माझ्या बायकोला घेऊन शहरात आलो होतो. आई प्लीज मला माफ कर, मी जाणून बुजून तुझे मन दुखावले नाही, परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. मी प्रतिमाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने माझे काहीच ऐकले नाही. ती स्वतःची मनमानी करू लागली होती. बाहेर प्रतिमा हे सर्व बोलणे उभे राहून ऐकत होती. आपल्या मुलाचे एवढे बोलणे ऐकून आणि त्याला रडताना पाहून निर्मलाताईंना सुद्धा रडू आले आणि म्हणूनच त्या अरुणला शांत करत म्हणाल्या, काही हरकत नाही बाळा, सर्वच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, शांत हो, देवाची जशी मर्जी असेल तसेच होईल, चल उठ, शांत हो, मी तुला माफ केले असे म्हणत निर्मलाताई अरुणला शांत करू लागल्या. तेव्हा अरुणने आपल्या आईला मिठी मारली. मग दोघे बसून गप्पा मारू लागले. तेव्हा मध्येच अरुण म्हणाला, आई तू अचानक इथे कशी आलीस? आम्ही तर तुला फोनसुद्धा केला नव्हता. तेव्हा निर्मलाताई आपल्या मुलाला म्हणाल्या, त्यांनी काही दिवसांपूर्वी एक स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये त्यांनी त्यांच्या नातवाला पाहिले होते आणि तेव्हाच गावाकडून शहरात येणाऱ्या एका मुलाने त्यांना अरुणच्या मुलाविषयी सांगितले होते. आणि जेव्हा निर्मलाताईंना अरुण आणि प्रतिमाच्या मुलाविषयी समजले तेव्हा त्या स्वतःला रोखू शकल्या नाहीत.
परंतु जेव्हा त्यांना आपल्या सुनेचे वागणे आठवले तेव्हा त्यांनी स्वतःची समजूत काढली. पण काल जेव्हा सुनबाईच्या चुलत बहिणीबरोबर बोलणे झाले तेव्हा समजले की तुम्ही दोघे किती परेशान आहात आणि बिचाऱ्या सुनबाईला या अवस्थेमध्ये सुद्धा सर्व कामे करावी लागत आहेत. या सर्व गोष्टी ऐकल्या तेव्हा माझ्याकडून राहवले नाही आणि मी इकडे निघून आली. मी माझ्या हट्टापुढे माझ्या सुनेचे शरीर खराब होऊ देऊ शकत नाही ना. अशा वेळेला जर महिलेला पूर्ण आराम मिळाला नाही, योग्य खाणेपिणे मिळाले नाही तर तिचे शरीर अगदी कमजोर होऊन जाते. तसेही मूल जन्माला आल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन महिने त्या महिलेला अंथरुणावर राहूनच आराम करायला हवा. एखाद्या महिन्यानंतर थोडीफार हलके फुलके काम केले तर काही हरकत नाही. परंतु पाण्यात काम करणे आणि सीडी चढणे उतरणे अशी कामे करू नयेत. आणि इथे तर सतत वर खाली करावे लागते, त्यामुळे त्या बिचारीची तब्येत खराब होऊन जाईल. काही हरकत नाही, पण सुनबाईने जर तुला काही विचारले आणि तिला माझे इथे येणे आवडले नसेल तर तू तिला समजाव की जेव्हा ती ठीक होईल तेव्हा मी स्वतःच इथून निघून जाईन. फक्त एक दोन महिन्यांची गोष्ट आहे, त्यापेक्षा जास्त मी इथे राहणार नाही. तोपर्यंत तिच्या शरीरामध्ये आलेली कमजोरीसुद्धा दूर होऊन जाईल. त्यानंतर मी परत माझ्या घरी निघून जाईल. फक्त तू सुनबाईला समजाव, उगाच ती परेशान व्हायला नको. आपल्या सासूबाईंचे हे बोलणे ऐकून प्रतिमाला आता स्वतःचीच लाज वाटू लागली होती. कारण तिने ह्याच सासू सासऱ्यांना दूर करण्यासाठी काय काय केले नव्हते. परंतु आज तिच्या कठीण परिस्थितीमध्ये तिची सासू न बोलवता आली होती आणि एक तीच बहीण तिला हे सांगून गेली होती की ताई दोन दिवस कॉलेजला जाऊन येते, मग मी पुन्हा इकडे येईन. आज एक आठवडा पूर्ण झाला होता, परंतु आजपर्यंत ती परत आलेली नाही किंवा तिने साधा एक फोन करून सुद्धा माझ्या तब्येतीविषयी विचारलेले नाही. प्रतिमा आज आपल्या चुकीची जाणीव होत होती आणि या सर्व गोष्टी आठवून तिचे डोळे ओले झाले होते. तर तिकडे अरुण आपल्या आईला म्हणाला, आई तू असे का म्हणत आहेस? हे घर तुझे सुद्धा आहे. जोपर्यंत तुझे मन करेल तोपर्यंत तू इथे राहा आणि जेव्हा तुझे मन करेल तेव्हा तू इथे येऊ शकतेस. तुला कोणीही रोखू शकत नाही. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, बाळा तू तर मला रोखू शकत नाहीस, पण तुझी बायको, तिला तर मी तिच्या डोळ्यासमोरच नको असते. बिचारी माहीत नाही मला एक दोन महिने कसे सहन करेल. पण जर इथे येणे गरजेचे नसते तर मी तुम्हा दोघांच्या सुखी संसारामध्ये कधीही आली नसते. पण आता काय करू? मला माहीत आहे प्रतिमा मनातल्या मनात माझा राग करत असेल, विचार करत असेल की मी इथे कशी आली. म्हणूनच पुन्हा इकडे येण्यात काहीच अर्थ नाही. विनाकारण तुझी बायको तुझ्याबरोबर वाद घालेल. तेवढ्यातच प्रतिमा रूममध्ये जाऊन म्हणाली, प्रतिमा कोण आहे?
तुम्हाला इथे येण्यापासून रोखणारी. आई, हे तुमच्या मुलाचे घर आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता. प्रतिमाला पाहून अरुण आणि निर्मलाताई दोघेही आश्चर्यचकित होतात. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला माफ करा आई, मी खूप चुकीचे केले आहे. तुमच्यापासून मी तुमच्या मुलाला दूर करण्याचा प्रयत्न केला. मी एक मुलगी असून, एक महिला असून मी स्वतः ही गोष्ट विसरले की कोणत्याही महिलेच्या आयुष्यात तिच्या मुलाची काय किंमत असते. परंतु आज ही गोष्ट मी खूप चांगल्या प्रकारे समजू शकते. जर माझ्या या छोट्याशा बाळाला कोणी एक तरी माझ्यापासून दूर केले तरी मी राहू शकत नाही. पण मी तर तुमच्या मुलाला तुमच्यापासून किती वेळ दूर ठेवले. मला माफ करा आई, प्लीज. अरुण, तू सुद्धा मला माफ कर. मी माझ्या स्वार्थात येऊन यांच्याविषयी हा सुद्धा विचार केला नाही की ज्या आईबाबासोबत तुम्ही लहानापासून मोठे झालात, राहिलात, ज्यांच्यावर तुम्ही एवढे प्रेम करता, मी तुम्हाला त्यांच्यापासून कायमची दूर करत होते. मी कोणाचाच विचार केला नाही. मी किती स्वार्थी आहे. हे सर्व बोलून प्रतिमा रडू लागली. तेव्हा तिच्या सासूने प्रतिमाला शांत करत तिला समजावले की बाळा, अशा अवस्थेमध्ये जास्त रडणे चांगले नाही, तर तुझी तब्येत खराब होईल. पण आता मात्र प्रतिमा हात जोडून आपल्या सासूसमोर आपल्या चुकीची माफी मागत होती आणि शेवटी तिच्या सासूने तिला माफ केले आणि अरुणने सुद्धा माफ केले. तेव्हा प्रतिमाने कधीच आपण आपल्या सासूसोबत असे चुकीचे वागणार नाही अशी जणू काही शपथच घेतली. तिने आपल्या सासूबाईंना शब्द दिला की मी जसे माझ्या आईवर प्रेम करते आणि तिला सन्मान देते, आजपासून आपल्या सासू सासऱ्यांना सुद्धा तसेच प्रेम आणि सन्मान देईल. त्यांची सुद्धा तेवढीच इज्जत करेन जेवढी ती तिच्या आईबाबांची करते. त्यानंतर दोघांमधील मतभेद आता पूर्णपणे संपले होते. आता त्यांचे पूर्ण कुटुंब खूप आनंदाने राहू लागले होते. काही महिन्यातच प्रतिमा पूर्णपणे तंदुरुस्त झाली होती. ती आता आपल्या सासू सासऱ्यांसोबत गावीसुद्धा राहायला तयार झाली होती. परंतु तिच्या सासू सासऱ्यांनी मनाई केली. आता प्रत्येक आठवड्याला एकतर अरुण आणि प्रतिमा गावी जातात, नाहीतर तिचे सासू सासरे कधी कधी राहण्यासाठी शहरात येतात. आता ते लोक दूर तर राहतात, परंतु आता ते दूर राहून सुद्धा एकमेकांजवळ आहेत. कारण शरीराने जरी ते दूर राहत असले तरी मनाने सर्व एकत्र एक कुटुंब म्हणूनच राहतात. प्रतिमाच्या सासूने मनाचा मोठेपणा दाखवून स्वतःचा मानसन्मान, इज्जत वाढवून घेतलीच, पण पूर्ण कुटुंब एकसंघ केले. म्हणून म्हटले जाते, योग्य वेळी योग्य विचार करून केलेली कृती नक्कीच माणसाला त्याच्या कामात यश मिळवून देते. जर निर्मलाताईंनी त्यांचा हट्ट सोडला नसता, आपल्या सुनेचे बोलणे आठवून तिच्या मदतीसाठी स्वतःहून पुढे आल्या नसत्या, तर कुटुंबातील मतभेदांची दरी अजून वाढली असती. पूर्ण कुटुंब तर विस्कळीत झालेच असते, पण कुणालाही सुखी समाधानाने जीवन जगता आले नसते. कारण प्रत्येकाच्या मनात घरातील माणसे दुरावल्याचे दुःख कायम राहिले असते. आजची ही कथा कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.